संभोग हा फक्त शरीराचा नाही, तर दोन हृदयांचा संगम आहे, जो परमोच्च सुखाची अनुभूती देतो. स्त्रीसाठी प्रणय म्हणजे फक्त शरीर सुख नव्हे, तर मन, आत्मा आणि भावना एकत्र गुंफणारा एक अलौकिक अनुभव असतो. तिच्या प्रत्येक संवेदनेला तो स्पर्श करतो, तिच्या आतल्या खोल इच्छांना जागं करतो आणि ती स्वतःला पूर्णतः त्याच्यात विलीन करून घेते. प्रणयाच्या त्या उत्कट क्षणी ती त्याच्या मिठीत स्वतःला हरवून बसते. तिचा प्रत्येक श्वास त्याच्या स्पर्शाने थरारतो, तिचं हृदय वेगानं धडधडतं. त्याने तिच्या ओठांवर हलकसं चुंबन घेतलं, तसतशी ती अधिकच त्याच्याकडे झुकते, त्याच्या अंगावर अलगद विसावते. तिच्या गुलाबी ओठांवर तो अधाशीपणे खेळतो, त्याच्या ओठातून सुटणाऱ्या उष्णतेने ती वितळत जाते. तिच्या मानेवर तो हळुवारपणे ओठ फिरवतो आणि ती आपल्या लवलवत्या बोटांनी त्याच्या केसांमध्ये नकळत बुडून जाते. त्याच्या प्रत्येक प्रेमळ स्पर्शाने तिच्या शरीरात एक नवा संवेदनांचा विस्फोट होतो. तो जेव्हा तिच्या नितंबांवर, कंबरेवर अलगद फिरवतो, तेव्हा ती नकळत आपल्या बोटांनी त्याच्या पाठीवर रेषा काढू लागते. तिच्या देहाचा प्रत्येक भाग त्याच्या स्पर्शासाठी आसुसलेला असतो. तो तिच्या मांड्यांवर हलकसं कुरवाळतो आणि ती लाजतच त्याच्या ओठांना प्रतिसाद देत मांड्या किंचित उघडते. तिच्या त्यावर तो हलकेच दाब देतो, त्याच्या ओठांनी मृदू चुंबन घेतो, तेव्हा तिच्या अंगावर रोमांच उभे राहतात. ती त्याच्या कुशीत अधिकच शिरते, जणू तोच तिच्या अस्तित्वाचा केंद्रबिंदू बनलेला असतो. तिच्या स्तनाग्रांवर तो आपल्या ओठांचा मृदू स्पर्श टाकतो, त्याला प्रतिसाद म्हणून ती स्वतःहून आपल्या वक्षस्थळांनी त्याच्या ओठांना भिडवते. तिचा श्वास आर्त होतो, तिचं शरीर त्याच्या उष्णतेला झपाटून जातं. ती आता पूर्णतः त्याला आत घेत असते. तिच्या योनीतून वाहणाऱ्या ओलसर प्रेमलहरी त्याला आत सामावून घेतात. तिची उष्णता त्याच्या लिंगाला स्फटिकासारखी घट धरून ठेवते. तिच्या आतला गोड स्पर्श त्याच्या प्रत्येक संवेदनांना झपाटून टाकतो. तिच्या मांड्या आता पूर्णपणे विलग झालेल्या असतात. तिची कमर लयबद्ध हालचाली करत त्याला स्वतः अधिक खोलवर ओढते. तिच्या ओठातून मधाळ आर्त निघतात, तिच्या हातांची पकड आणखी घट्ट होते. हे क्षण कुठेच थांबू नयेत, हे सुख अखंड असावं, अशी तिच्या मनात इच्छा असते. तो जेव्हा तिच्या मांड्यांमध्ये अधिक खोलवर उतरत जातो, तेव्हा तिची पकड आणखी घट्ट होते. ती स्वतःहून त्याला घट मिठीत घेते, त्याला अधिक जवळ ओढते, त्याच्या शरीराचा उष्ण स्पर्श आपल्या अंगावर कोरून घेते. तिच्या ओठांनी त्याच्या गळ्याला हलकसं कुरवाळत ती स्वतःच त्याला अधिक गती देऊ लागते. शेवटी जेव्हा तो तिच्यात संपूर्ण सामावून जातो, तिच्या आत खोलवर त्याच्या प्रेमाचा वर्षाव होतो, तेव्हा ती एका अनोख्या परमोच्च क्षणी स्वतःला पूर्णतः मुक्त करते. तिच्या तोंडून मधाळ, विरघळणारे श्वास बाहेर पडतात, तिच्या हातांनी त्याला अलगद कवेत घेतलं जातं आणि त्या क्षणात ती स्वतःलाही विसरते. मी माझ्या अस्तित्वाचा प्रत्येक कण त्याच्यासाठी अर्पण केला. मी संपूर्ण विरघळले, मी हरवले. पण मी पुन्हा सापडलेही त्याच्या मिठीत, त्याच्या प्रेमात, त्याच्या उत्कट स्पर्शात. तृप्तीच्या त्या स्वर्गीय सुखानंतर ती त्याच्या छातीवर विसावत राहते, त्याच्या उष्ण श्वासाच्या लयीसोबत स्वतःला एकरूप करत राहते. तिच्या चेहऱ्यावर समाधान विलसत असतं, तिच्या थरथरत्या ओठांवर हसू उमललेलं असतं. स्त्रीला पूर्ण तृप्त करण्यासाठी तिच्या शरीराइतकंच तिच्या मनाला समजून घेणं महत्वाचं असतं. ती फक्त शरीराने नव्हे, तर आत्म्यानेही तृप्त होऊ इच्छिते. तसेच स्त्रीची तृप्तीही केवळ शरीराने नव्हे, तर मनानेही होत असते. तिच्या प्रत्येक संवेदना, स्पर्शाची गरज आणि उत्कटतेचा प्रवाह समजून घेतला, तर ती पूर्णपणे खुलते. पुरुषाने तिला वेळ दिला, समजून घेतलं, तर तिच्या आनंदाच्या लहरी अधिक उंचावतात. संभोग हा फक्त शरीराचा नाही, तर दोन हृदयांचा संगम आहे, जो परमोच्च सुखाची अनुभूती देतो.
काळजी घ्या आपल्या पार्टनरची.